रस्त्यातील करुणा करा, महिमा तुझा अपार. युगंधरा क्रांती वीरा, वंदन तुला त्रिवार. विश्वशांतीचा मार्ग जो बुद्धाने दिधला, त्या बुद्धाचा धम्म जगिया वंदनीय ठरला. बुद्धाची ही अमृतवाणी.
उपस्थित विविध मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष अशोक भालेराव साहेब, व्ही आर थोरवडे साहेब, दिलीप फणसे साहेब, सचिन आढाव साहेब यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले.
वातावरण असणं होणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आषाढ पौर्णिमेच्या शुभेच्छा देताना मी एक गीत तयार केलं आहे पौर्णिमेच्या अनुषंगानं, तर ते गीत सुरुवातीला सादर करावं मंगलमय वातावरणामध्ये असं मला थोडंसं वाटलं, म्हणून मी आपली जरा विनंती करून थोडा वेळ घेतला.
शरणं
मीटिंगपूर्वी एक पाच मिनिटाचा आपला वेळ घेतोय, पौर्णिमेनिमित्त गीत सादर करतोय.
गच्छामि।
आपणा सर्वांना आवडेल ना ऐकायला? आवडेल ना?
धर्मं शरणं
शुभ मंगलमय दिना पौर्णिमेच्या शुभमंगल दिना
सङ्घं गच्छामि.
बुद्ध विहारी आता जाऊ चला, बुद्ध विहारी आता जाऊ चला. पौर्णिमेच्या शुभमंगल दिना, पौर्णिमेच्या शुभमंगल दिना, बुद्ध विहारी आता जाऊ चला, आता जाऊ चला. अगरबत्ती मेणबत्ती हार फुला, अगरबत्तीला त्रिशरण पंचशिला वंदना ही घेऊया, सारे उपासक एका सुरामध्ये गाऊया, एका गाऊया बुद्ध विहार. या मंग या मंगल दिनी बुद्धांना हो ज्ञान प्राप्त झाली, या मंगल दिनी बुद्धांना हो ज्ञान प्राप्ती झाली. आजा चला बुद्ध या विश्वासू.
वचन झालं, परंतु पूर्ण अकरा तालुके गतिमान करण्याचं ज्यांचं खरोखर अगदी अंतकरणापासून श्रेय आहे ते आमचे थोरावळे सर. कारण भावना कुठेही जाईल तिथं जो पाठिंबा होता तो थोरावळे सरांचा होता. म्हणून या ठिकाणी आता बराच ओव्हरलोड उशीर झालेला आहे. मला इतकंच उपस्थित असणाऱ्या बौद्धाचार्यांना की आपल्यामध्ये निंदा चाडी चुगली हे बाजूला करा, कारण आपल्यातलंच गुपित गणित केंद्रात कुणी पोचवलंय? आपल्याच माणसाने. तर तो प्रकार आता इथून पुढं होता कामा नये. जो बौद्धाचारी आहे, जो कार्यकर्ता आहे, त्यानं जर लावालाव्या केल्या, समाजामध्ये फूट पडण्याचा प्रयत्न केला तर ते बरोबर नाही. तर इथं उपस्थित असणाऱ्यांना जिल्हा जिल्ह्यातून तालुक्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, जे काय होईल आपली मिटिंग चर्चा ती गोपनीय असली पाहिजे, याची टिप्पणी समाजामध्ये होता कामा.
बघा, आता सांगितलं की खूप चांगला प्रसंग निवडलाय, पण जे कार्य जे विहाराचं काम ठप्प झालेलं आपण पुन्हा सुरू करतो. परंतु मला एक कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की आताच आमचे सपकाळ साहेब म्हटले की आम्ही ज्यावेळेला धम्मदानासाठी जातोय त्यावेळेला असा प्रश्न पडत होते की पैसे थैलीला पहिला हिशेब कुठं आहे. तर आता साहेबांनी सांगितलं सगळा हिशेब आहे, सगळं ऑडिट झालेलं आहे. परंतु मला वाटतंय भालेराव साहेब ऐका, पश्चिम आणि पूर्वचे दोन्ही कार्यकारिण्यांची समन्वय बैठक इथे या ठिकाणी व्हावी. केंद्राने सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी बोलवावं. पहिल्यांदा साहेबांनी एकदा क्लिअर करूया. मला काय म्हणायचं आहे की एक तुम्ही पत्रकार परिषद घेऊन एक अहवाल फ्लॅश करा, जनतेसमोर हे बातमी जाऊ द्या की बाबा हे सर्व हे सगळं गढूळ वातावरण आता काय झालेलं आहे, स्वच्छ स्फटिकासारखं झालेलं आहे, तर आणि तरच आपल्याला धर्मदान मागायला आपण जाऊ शकतो. तर हे पहिल्यांदा भविष्यामध्ये तुम्ही एक कोटी द्या, दहा कोटीचं टार्गेट द्या, तर हे पहिल्यांदा आपण सगळेजण क्लिअर होऊया. त्याच्यामध्ये मी पण आहे, त्याच्यामुळे साहेबांना आता क्लिअर करायचं नाही, करणारे वर बसलेले आहेत. ज्यांनी पाठीमागं साहेबांनी माझ्याकडनं काही गोष्ट लपलेली आहे तर वरची जे ऑडिटर लोक आहेत त्यांना सर्वांना बोलवून हे ऑडिट एकदा यांच्याकडनं कारण का हे किमान कालावधी झाला पाहिजे, कारण का हे जे वातावरण आहे की नाही असंच गढूळ होत जाणार आहे. तुम्ही आज तुम्ही जरी छाती फोडून सांगितलं किंवा साहेबांनी सांगितलं, तुम्ही निर्दोष आहे, तरी सुद्धा वातावरण एवढ्या गढूळ गढूळ झालेलं आहे की ते आता तुम्ही लगे लगेच ते हे करू शकत नाही, कारण का त्याला कालावधी जाणार आहे. तर आपल्याला आता आपण कसं
मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून त्यांना मी परत मागचा प्रश्न सुद्धा असं पद्धतीने वक्तव्य. साहेबांनी दुसरं वक्तव्य असं केलं की पूर्वेच्या आणि पश्चिमेच्या लोकांनी फक्त धार्मिक काम करायचं, विहाराच्या संदर्भात सगळे अधिकार विहार थोरवडेंना दिलेले आहेत, वक्तव्य आहे साहेबांचं. परंतु नंतर एस के भंडारे साहेबांनी काही वैयक्तिक वादामुळं ते माझ्याकडनं अधिकार काढून घेतले, जिल्हाध्यक्षाकडे दिलेत. माझं त्याची त्या संदर्भात माझी कुठलीही तक्रार नाही, पण की ज्या पद्धतीनं भालेराव सरांनी सांगितलं की दप्तर सगळं इथं आहे, त्याचप्रमाणे आता मी सर्वांच्या समोर सांगतो, जो हिशेबाचं काम दिलं नव्हतं बावीस पर्यंत हिशेब लिहून ऑडिट करून सगळं दप्तर इथं कपाटामध्ये आहे. जी काय कोरी पुस्तकं आहेत ती सगळी कोरी पुस्तकं कपाटामध्ये आहेत, तीर्थ खतावणी सगळी कपाटामध्ये आहे, वाउचर फाईल सगळा कपाटामध्ये आहे, काय ऑडिट ऑब्जेक्शन्स आहेत ते पुरे करायचे आहेत, तेवढं लावालावी करायचं आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. घरी कुणाच्या आहे कुणी नाही. मागं जे बडबडता हिशेब यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काय महाविहार हो
आपण या ठिकाणी महाविहारात बसलो आहोत आणि त्यानंतर आपण अगाशी डेरेपर्यंत वर नाही गेलो तरी खाली पायथ्याशी जाऊन पण वंदन करून त्या डेरेंना येणार आहोत. आपण सर्वांनी जिल्हा अध्यक्ष किंवा जिल्हा कार्यकारिणी यांनी केलेल्या नम्र आवाहनाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्यामुळं आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे केंद्राच्या राज्याच्या आदेशाप्रमाणे आपणाला वर्षावास मालिका राबवायचे, कार्यक्रम काय करायचे काय नाही ते आपणा सर्वांना आपणापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्याप्रमाणे सर्वच कार्यकारिणी सहाच्या सात तालुके, पाचगणी शहर कार्यकारिणी आणि कराड शहर कार्यकारिणी सुद्धा, त्याचप्रमाणे बीड तळबीड कार्यकारिणी ही सुद्धा कार्यरत झालेली आहे. त्यामुळं सर्वच सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी ऋण व्यक्त करतो. तुम्ही आमच्या आजच्या कार्यक्रम पत्रिका वाचून दाखवतो आणि त्याप्रमाणे एका एका विषयावर आपण चर्चा करूया. वेळ झालेला आहे, त्याचं भान ठेवूया आणि चर्चा करूया. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. मागची सभा धुळेला सातारा या ठिकाणी झालेली होती. त्या ठिकाणी जे काय निर्णय आपल्याला ठरवायचे होते त्याप्रमाणे ठरवून कार्यवाही आपण केलेली आहे. की वर्षावासाचं नियोजन असेल, आपल्या केंद्रीय शिक्षक शिक्षिका बौद्धाचार्य यांचं गॅजेट तयार करायचं होतं, त्या दृष्टीने जे कामकाज करायचं होतं, बुद्धगया पर्यटन, हे सगळे विषय आपण घेतलेले होते. आणि याची काय आता वाचन करण्याची फार मोठी आवश्यकता नाही. आठच दिवस झाले, आठ दहा दिवस, हां, त्यामुळं हा विषय आपण इथं या ठिकाणी माहिती जिल्ह्याला दिलेली आहे. आजपासून प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम सुरू आहे. भव्य दिव्य प्रमाणात काल राज्य केंद्रीय कार्यकारिणीची ऑनलाईन सभा झाली. या सभेमध्ये साहेब काही काही जिल्ह्यांमध्ये दोनशे अडीचशे ठिकाणी त्या वर्षावास मालिका चालू केलेल्याचं सांगण्यात आलं. सर्वसामान्य सभासद दहा हजार पंधरा हजार प्रत्येक जिल्ह्यातनं झालेले आहे. सक्रिय सभासद असेल किंवा आजीवन सभासद प्रचंड प्रमाणात झालेले आहे. थोडंसं मला त्या ठिकाणी तिन्ही बाजूचे सामान्य सभासद, सक्रिय सभासद आणि आजीवन सभासद. आजीवन सभासद म्हणजे एक हजार रुपये भरून आयुष्यभर तो सदस्य राहील. या प्रकारे आपल्याला ते नियोजन करायचं आहे आणि वर्षावास कालामध्ये आपण ते सर्व तालुके मिळून आणि सर्व मिळून आपण ते परिपूर्ण करू एवढी अपेक्षा व्यक्त करतो. याबद्दल काय बोलायचं?
भारतीय बौद्ध महासभा शाखा सातारा जिल्हा पश्चिमचे अध्यक्ष आदरणीय अशोक भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय बौद्ध महासभा शाखा पाटण तालुका अंतर्गत उरुल या ठिकाणी वर्षावासाचे उद्घाटन आदरणीय मिलिंद कांबळे सर, संस्कार विभाग सचिव, सातारा जिल्हा यांनी केले.
बोधिसत्व बुद्ध विहार पाटण या ठिकाणी वर्षावासाचे उद्घाटन आदरणीय संस्थेचे राष्ट्रीय माजी सचिव आदरणीय एन एम अदानी काका यांनी केले. तसेच मार्गदर्शन संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आनंदा गुजर साहेब, कोषाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट भोळे साहेब, तसेच सरचिटणीस घनश्यामजी कांबळे साहेब हे या प्रसंगी उपस्थित होते. संस्कार विभागाचे माजी उपाध्यक्ष आदरणीय दगडू तांदळे साहेब यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले. चाफळ विभागामध्ये रवींद्र काकडे यांनी उद्घाटन केले. तारळे विभागामध्ये भानुदास Sawant साहेब यांनी उद्घाटन केले. तसेच सातारा पश्चिम या अंतर्गत वाई, महाबळेश्वर, सातारा, कराड, जावली, पाटण या विविध ठिकाणी वर्षावासाचे उद्घाटन अध्यक्ष अशोक भालेराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले.